गेलते, आता चालले घरी. दवाखान्यातून दरवाजा लावला आताच, पायऱ्याहून येते वरती. आले घरात आता, आताच आले दवाखान्यातून. जेवण झालं काय? जेवण केलं? चला, मी तर जेवण करूनच गेलते. आता गोळ्या घ्यायच्यात, तुम्हाला दाखवते गोळ्या. 4 टायमाच्या दिल्यात. हात दुखतोय, हा लांब हात होत नाही, काय करू. 4 टायमाच्या गोळ्या दिल्यात, आता घ्यायच्या उद्या सकाळी, उद्या दुपारी आणि उद्या संध्याकाळी. 4 पुड्या दिल्यात. आता जेवण केलेलंच आहे, आता गोळ्या घेते. एका टायमाला 4 गोळ्या हव्या, दिसत्या का एवढ्यात? 4 टायमाच्या दिल्यात, उद्या संध्याकाळ करायच्या. आता घ्यायच्या उद्या सकाळी, उद्या दुपारी आणि उद्या संध्याकाळच्या, अशा 4 टायमाच्या दिल्यात गोळ्या. तर खाते गोळ्या आता, एक एक घेते, एकटीच नाही खाता याच्या एवढ्या. वगैरे घेतल्यात, आता आराम करायचा. आता वाजले तर 9:45. इंजेक्शन घेतलंय, गोळ्या खाल्ल्यात, आता बघू आता आराम पडला पाहिजे म्हणजे बरं. ह्या बॅगीवर ठेवायच्या होत्या, कधी ठेवायच्या उद्या. वरून काढल्या, त्याच्यात काही कपडे होते, वर ठेवावं लागते आणि त्या. चला, लय थंडी बाहेर, स्वेटर घालून गेले होते. डॉक्टर लय उशिरा आला, 9:15ला. पहिला नंबर माझा होता म्हणून आले लवकरच. आता नंबर नसता लावला लवकर तर 10:30 वाजते, 11 वाजते मग घरी यायला. पहिला नंबर असल्यामुळं मग आले लवकरच, तर बरं झालं. आता आराम करते, गोळ्या खाल्ल्यात. सकाळी उठून परत कामाला जावं लागेल. काम तर केलंच पाहिजे, बरं वाटलं पाहिजे, मग काय नाही. कामाला मी घाबरत नाही, किती काम करेन, पण फक्त आपलं शरीर चांगलं असलं पाहिजे, मग काम करायला काय घाबरत नाही मी.
तर चला आता आराम करते. तुमचं जेवण झालं आहे का? माझं पण जेवण तर झालतंच, मी दवाखान्यात जायच्या अगोदरच जेवण करून गेलते. म्हटलं तिथं किती वेळ लागतोय किती नाही, मग 10-11 तर वाजतात घरी यायला म्हटलं, त्याच्यामुळे मग लागन थोडंसं खाऊन गेलते मी भाकर. आता घेतल्या गोळ्या, आता आराम करते. चला मग कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्कीच आणि सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.